नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पाचशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. बसमत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार आठशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. डिग्रज सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल.
मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दहा रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोन रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंधराशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊ हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकोणसाठ रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक पाचशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकोणचाळीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक दोन हजार एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार छप्पन्न रुपये क्विंटल.